नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत डिझायनर पायपुसणी. तुम्ही बघू शकता की किती सुंदर ही दिसत आहे आणि बनवायला पण तितकीच सोपी आहे. हिला मी खूप डिटेल्समध्ये समजवलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक शेअर करायला पण विसरू नका. तर हे बघा, ह्या अशा पद्धतीत पण तुम्ही एक शेड असा पण करू शकता किंवा खाली दिलेल्या प्रकारे पण तुम्ही विणू शकता. तर दोन तुम्हाला इथे मी कलर्स दाखवले आहे किंवा तुम्ही वेगळे कलर्स पण ॲड करू शकता. तर हे मी उलनपासून बनवलं आहे, पण तुम्ही जुन्या साडीपासून किंवा अगदी जुन्या ओढणीपासून देखील बनवू शकता. तर इथं मी पायपुसणी विणण्याच्या सुया घेतलेल्या आहे. सहा नंबरची सुई आहे आणि मी इथं उलनचा जो की बनवून दाखवत आहे, पण मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जुन्या साडीचा एक इंचाचा कपडा किंवा पट्टी फाडून घेऊयात आणि त्याच्यानुसार तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता. तर असे दोन नॉट लावून फिक्स करायचं आहे आणि हे सुरुवातीचे असे फासे आपल्याला टाकायचे आहे. हे बघा, असे फासे टाकायचे आहे. तर हे तीस फासे इथे मी तीस फास्यांपासून कसं बनवायचंय ते दाखवलेलं आहे. तर इथे मी अशा प्रकारे तीस फासे विणून घेते. तुम्ही मो याच्यापेक्षा जास्त किंवा कमी पण घेऊ शकता. दोन्ही तुम्हाला जर का फासे वाढायचे असेल तर दोन दोन्ही वाढायचे आहे. तर हे बघा, आता टाकलेल्या फास्यांना वरपासून खालपर्यंत विणत जायचं आहे अशा प्रकारे. जसे की तुम्ही बघू लागले, स्टिकला टाकायचंय, धाग्याला असं लपटायचंय आणि खालून काढून घ्यायचं आहे. जसं की आपण पायपुसणी विणतो तशाच प्रकारे हे पण विणायचं आहे. म्हणजे विणकाम तर सारखंच असणार आहे, फक्त काही थोडेफार डिझाईन मध्ये चेंजेस केलेले आहे, जे की तुम्ही आता पुढे बघणार आहे. तर अशाच प्रकारे वरपासून खालपर्यंत विणत जायचं आहे, पण सारे जे फासे आहेत ते नाही विणायचे. हे गोल आकाराचं पायपुसणं आहे, तर खालून आपल्याला काही फासे जे हे बिना विणण्याचे सोडावे लागतात. तर हे बघा, मी इथपर्यंत फासे विणले आहे आणि दोन फासे बिना विणण्याचे सोडून दोन्हींच्या मधून धागा मी इकडे उलटून घेतलेला आहे आणि आपण खालून वरपर्यंत विणत जाताना मी एक ग्रीन कलरचा धागा इथे जॉईन केला आहे. आता अशा प्रकारे डबल not लावून तुम्ही ग्रीन कलरचा धागा इथे जॉईन करायचा आहे आणि वरचे आठ जे नॉट आहेत, व्हाईटवाले फासे आहेत आठ, ते आठ फासे मी ग्रीन कलरच्या धाग्याने विणणार आहे आणि बाकीचे वरचे जे आहेत ते पांढऱ्या कलरच्याच धाग्याने आपल्याला विणायचे आहे.
तर हे बघा, आठ फासे इथे मी हिरव्या कलरच्या धाग्यांनी लावून घेतलेले आहेत. आणि आता आपण पुढचे जे पांढऱ्या कलरचे फासे आहेत ते पांढऱ्या कलरच्याच धाग्यांनी विणायचे आहेत आपल्याला. तर हे पायपुसणं तुम्ही ताटावरचा रुमाल किंवा झाकण किंवा टेबल जो जो आहे टेबलवर आपण टाकतो त्याप्रमाणे तुम्ही याला यूज करू शकता, tablemat सारखं. तर हे बघा, अशाच प्रकारे मी इथपर्यंत विणून घेतलं आणि आता परत वरतून खालपर्यंत इथपर्यंत जे पांढरे फासे आहेत ते पूर्णतः विणलेले आहे. जर पूर्ण दाखवलं तर व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल, त्यामुळे मी थोडंसं या टाईपमध्ये दाखवत आहे. हे बघा, आता व्हाईट कलरचा पांढऱ्या कलरचा धागा मी मागे घेतला आहे आणि हिरव्या कलरचा धागा आपण पुढे घेतला आहे. आपण वरपासून खालपर्यंत ही आपली दुसरी लाईन चालू आहे. आता परत आपण खालून खालच्या साईडनी डबल दोन फासे जे हे बिना विणण्याचे सोडून देणार आहोत हिरव्या कलरचे देखील. आता आपल्याकडे किती फासे झालेले आहेत तर व्हिडिओ थोडासा वरती गेलेला आहे, पण हे बघा इथे दाखवते मी, मी दोन फासे बिना विणण्याचे सोडून दिलेले आहेत. दोन पांढऱ्या कलरची जी मागच्या रोची होती आणि ह्या रोची दोन, तर अशा प्रकारे मी दोन दोन फासे सोडलेत. आणि आता हे बाकीचे जे हिरवे आहेत ते हिरव्या कलरच्या धाग्याने मी विणत आहे. आता हे बघा, इथे दोन धागे ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस इथं अशा प्रकारे त्याला क्रॉस फुलीचं चिन्ह करायचं आहे, म्हणजे क्रॉस करायचे आहेत धागे, जेणेकरून हे वेगवेगळे ना हो. आता परत वरपर्यंत मी विणून घेतले. आता परत काय करणार, पांढरी धागे पांढरे फासे विणणार, हिरव्या कलरचे धाग्याला पुढं करणार, खालून परत दोन नॉट सोडणार आणि परत वरपर्यंत विणत जाणार. असे मी दोन लाईन मी विणून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. अशाच प्रकारे प्रत्येक लाईनला वरतून खालपर्यंत विणत आल्याच्या नंतर खालून दोन नॉट सोडून द्यायचे आहे आपल्याला बिना विणल्याचे. तर हे बघा, अशा प्रकारे मी दोन लाईन विणून घेतलेल्या आहे. आणि हे बघा, इथे दोनच फासे हिरव्या कलरची आता राहिलेली आहे वरच्या बाजूला आणि इथूनच मी धागा पलटलेला आहे. तर हे बघा, दोन फासे हिरव्या कलरची राहिले राहत आहेत, त्यावेळेस आपण काय करणार, एक नवीन कलर, इथे मी पिवळा कलर घेतलाय, हा ऍड करणार. आता सुरुवातीला आपण हिरवे किती नॉट लावले होते, आठ नॉट लावले होते. ही कळी ही कळी सारखीच दिसते, तर आपण पिवळ्या कलरची बी किती नॉट घेणार आहे, आठ नॉट घेणार आहे. तर हे बघा, आता हे किती, चार पाच सहा हे सात आणि अजून एक आठ, असे आठ नॉट परत आपल्याला घ्यायचे आहे. वरचे परत आपल्याला काय करायचे, पांढऱ्यामध्येच ठेवायचे आहे. तर हे व्हाईट धाग्याला परत समोर घ्यायचं आहे आणि त्या धाग्याने वरपर्यंत विणत जायचं आहे. तर मी विणून घेतेय. तर हे बघा, अशा प्रकारे ही पण मी जॉईन केलेली आहे. आता आपण वरपासून खालपर्यंत विणत यायचंय, पिवळ्या धाग्याला पुढे घ्यायचंय, परत पिवळ्यातले दोन नॉट सोडायचे, इथून धाग्याला पलटायचं, परत वर जायचं. जसं की हिरव्या कळीला आपण जसं विणलंय सेम तशाच प्रकारे आपल्याला पिवळ्या कळीला विणायचं आहे. आणि दोन शेवटची दोन पिवळी नॉट बाकी असताना परत आठ नॉट वरपर्यंत आपल्याला दुसरी कळी पिवळ्यातली विणून घ्यायची आहे. असेच आठ डबल वर करायचे, डबल ही कळी झाल्याच्या नंतर विणून परत या अशा एक कळी बनायची आहे आणि वरती दोन फासे जे आहेत ते व्हाईट कलर मध्ये बराबर राहून जातात. तर अशाच प्रकारे जशी हिरवी विणली आहे तशीच मी या दोन तीन पिवळ्या पण विणून घेत आहे. तर हे बघा, मी तीन कळ्या हिरव्याप्रमाणेच विणून घेतलेल्या आहे. तर इथपर्यंत मी दोन दोन करत सारे फासे सोडलेले आहेत आणि हे चार फासे जे आहेत ते शेवटाला उरलेले आहे. दोन पिवळे आणि दोन व्हाईट कलरचे जे की मी सोडलेले नाहीये. आपण दोन दोन करत सारे फासे सोडायचे आहेत. तर इथपर्यंत मी सोडलेले आहेत आणि हे दोन पण मी सोडणार आहे. म्हणजेच कसं, तर हे बघा, आता वरती दोन पांढऱ्या कलरची फासे राहिले होते तर दोननाच मी विणून घेणार आहे. परत दोन मी खालचे पिवळे सोडलेले आहे. परत धाग्याला इथून पलटायचं आहे आणि मागच्या साईडनी जायचं आहे. जसं की इथं वर खालच्या पायपुसण्यात जसं ते थोडंसं वरती आलेलं दिसतंय टोकळीच्या ठिकाणी, ते याच्यामुळं दिसतं की आपण पूर्ण नॉट सोडतो. आता बघा, आता मी स्टिकमध्ये दोन दोन करत सारी नॉट इथपर्यंत सोडलेली आहे. तर हे बघा, आता खालून दोन दोन नॉट आपण सोडत गेलेलो आहे फासे, तीच फासे आता दोन दोन करत आपण खाली कळीच्या येणार आहोत. म्हणजे आता ही कळी अर्धी झालेली आहे आणि पुढची अर्धी विणण्यासाठी जसं की आपण खालून दोन दोन नॉट सोडत आलोय तसं आता वरपासून आपण दोन दोन नॉट घेत खालपर्यंत जाणार आहोत. तर हे बघा, आता मी परत किती दोनच फासे विणले, डबल धाग्याला पलटून वरती मी विणत गेली. आता दुसऱ्या रोला आपण किती फासे विणणार आहोत, तर दोन प्लस दोन म्हणजे चार फासे. तर हे बघा, हे दोन मी विणले. आता ह्या धाग्याला मागे टाकायचं कारण इथे रंगचे बदल झालेला आहे. तर हे बघा, आणि समोरची ही दोन पिवळ्यातली फासे विणायची आहे. आता परत इथूनच धागा आपल्याला वापस करायचा आहे आणि परत वरच्या साईडला विणत जायचं आहे. तर हे बघा, ज्या कलरची फासे आहेत त्याच कलरच्या धाग्याने विणले. इथं परत दोन धागे एकत्र येत आहे म्हणजे क्रॉस करायचं. कुठे पण दोन्ही धागे जर का वेगवेगळ्या कलरचे जर का येत असेल तर मागच्या साईडना पायपुसण्याच्या मागच्या साईडने क्रॉस करायचे. समोरच्या साईडने आपण कोणतीच डिझाईन टाकत नाही. जे काही बदल आपल्याला करायचा आहे ते पूर्णतः आपण मागच्याच बाजूने करत आहोत. आता ही कोणती रो सुरू आहे आपली, तिसरी लाईन सुरू आहे. तर तिसरी लाईन मध्ये आता किती विणायचे आपल्याला फासे, तर सहा. म्हणजेच आपण दोन दोन करत खालच्या बाजूला येत आहोत. तर हे बघा, दोन तर वरचे पांढऱ्या कलरची आहे आणि मग खाली जी पिवळी आहे ती मी चार घेतलेली आहे. म्हणजेच कसं दोन दोन करत खाली यायचं आहे. तर हे बघा, आता परत सारे फासे विणत मी वरच्या बाजूला जशाचे तसे जात आहे. खाली विण कळीला दुसऱ्या साईडनी खाली आणताना फक्त थोडासा इथे लक्ष द्यायचं आहे. तर हे बघा, आता किती चार फासे पिवळ्या कलरची विणून झालेली आहे. आता इथपर्यंत विणायचे आहे दोन अजून खाली, पण जे पांढऱ्या फास्यांना सोडून द्यायचंय, पण पिवळे फासे आता किती विणून झाली आहे तर सहा विणून झाली आहे. म्हणजेच पिवळ्यातली जी पहिली कळी आहे वरची ती पूर्ण झालेली आहे. तर पूर्ण झाल्याच्या नंतर हे बघा, इथे सहा फासे समोरून घेतल्याच्या नंतर मागच्या साईडने आपण त्या सहा फास्यांना पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणणार आहोत. तर हे बघा, इथपर्यंत ही कळी पूर्ण झालेली आहे आपली. इथून धागाला मागे टाकायचं आहे, जे की आपण दोन दोन करत तर पलटत आहोत तशाच प्रकारे इथपर्यंत मी विणत आलेली आहे. पण ही कळी सहा फासे झाल्याच्या नंतर पूर्ण झालेली आहे. त्याच्यामुळे इथून परत वरती विणत जाताना हे बघा, इथपर्यंत दिसते ही कळी पूर्ण झालेली. तर मागच्या साईडनी वरती जाताना आता आपण ह्या पिवळ्या कलरच्या जे फासे आहेत त्यांना आपण काय करणार आहोत, पांढऱ्या कलरच्या फास्यांनी विणणार आहोत, म्हणजे पांढऱ्या कलरच्या दोऱ्यांनी विणणार आहोत. तर अशाच प्रकारे आपण खालच्या बी कळ्या विणायच्या आहे. म्हणजे सहा कळ्यांचे, म्हणजे ती कळी जेव्हा सुरुवात होते त्यावेळेस जेव्हा ती सहा नॉट आपण विणून घेणार आहोत त्याच्यानंतर मागच्या साईडने आपण त्याला व्हाईट कलरच्या धाग्याने विणणार आहोत. तर अशी ही कळी बनली आहे. हे बघा, दिसतीये पूर्णता झालेली. आता ही कळी आपण विणून घेऊया. तसंच जसं की आपण दोन दोन करत खाली येत आहोत तर परत अजून दोन नॉट खाली यायचे आहेत. आता आपण कुठपर्यंत आलोय, ह्या कळीच्या एंड पर्यंत आलोय. आता दोन अजून म्हणजे इथपर्यंत विणायचं आहे आपल्याला. तर तिथपर्यंत विणताना त्याच्यामध्ये येलो कलरचे जे फासे आहे ते येल्लोमध्येच ठेवायचे आहेत, म्हणजे पिवळ्यामध्येच ठेवायचे आहे. आणि परत त्याला दोन दोनदा म्हणजे जसं की ह्या कळीला विणले आपण सहा फासे जेव्हा विणून होतील त्याच्यानंतर परत त्याला पांढऱ्या धाग्याने जसं की वरच्या कळीला मी विणले सेम तसंच आपल्याला खालच्या कळीला बी विणायचं आहे. तर हे बघा, आता इथपर्यंत आपण हे दोन वाले विणणार आहोत आणि इथूनच धाग्याला पलटून वरतीपर्यंत जाणार आहोत. म्हणजे कसं की आपण दर लाईनला दोन दोन नॉट खालच्या बाजूनी येत आहोत, दोन दोन फासे खालच्या बाजूनी विणत येत आहोत. पहिले सुरुवातीला आपण खालून दोन दोन सोडली आहे, आता वरतून तीच दोन दोन घेत आपण खालपर्यंत जात आहोत. इथे जेव्हा आपण दोन्ही धागे एकत्र येतील तेव्हा क्रॉस करायचा आहे आणि वरच्या साईडला परत विणायचं आहे. तर हे बघा असं. तर पहिली कळी कशी विणली आहे तशीच आपण आता ही दुसरी आणि तिसरी कळी विणून घेतो. तर मी हे विणून घेते. तर हे बघा, जिथं कळीचा एंड होईल ना, हे बघा असा इथे आता ह्या बी कळीचा इथपर्यंत सहा झाल्याच्या नंतर एंड जर का झाला, बघा इथून एकदा पलटून घ्यायचंय, इथपर्यंत आल्याच्या नंतर आता इथे एंड होतोय कळीचा, म्हणजे सहा नॉट जे आहेत ते मग आपण व्हाईट करणार आहोत. परत तिसरी कळी इथून सोडायची आहे. हे बघा इथे नंतर परत तिसरी कळी पण तशीच विणायची आहे. तर मी इथपर्यंत विणून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की दोन कळ्या मी विणून घेते आणि मग दाखवते. तर हे बघा अशा प्रकारे मी तिन्ही पण कळ्या विणल्या आहे आणि मी इथपर्यंत आले. हे बघा जसे हे सहाच्या नंतर व्हाईट लाईन विणली आहे तशीच ही व्हाईट लाईन इथे मी विणली आहे आणि वरती गेलेले आहेत. आता वरपासून परत खाली जेवढे पण पांढरे कलरचे नॉट दिसत आहेत तेवढे मी विणत खाली आले आणि आपण आता शेवटच्या कळीला चौथ्या कळीला सुरुवात करत आहोत. आता चौथ्या कळीमध्ये तुम्हाला दोन नॉट जे आहे सुरुवातीचे ते पिवळे दिसतील, तर त्याला पिवळ्या कलरच्या धाग्याने पुढच्या बाजूने विणायचा आहे. धागा इथून पलटायचा आहे. दोन दोन करत मी इथपर्यंत आली आहे विणत आणि पलटल्यानंतर त्या दोन जे पिवळ्या कलरचे फासे दिसतायत त्याला मागच्या साईडनी हिरवं करून टाकायचं आहे. हे बघा हे दोन पिवळे होते त्याला मी हिरवं विणलंय आणि परत इथं व्हाईट आणि हिरव्यामध्ये क्रॉस केलेला आहे. परत तसंच विणायचं आहे जसं की पहिलं आपण कळ्या विणलेल्या आहेत, आता हिरव्या कळ्या पण तशाच विणायच्या आहे. वरपासून यायचंय खालपर्यंत, इथपर्यंत, इथून डबल वरती जायचंय, इथपर्यंत यायचंय, इथून परत वरती जायचंय आणि इथपर्यंत यायचंय. इथपर्यंत आल्याच्या नंतर आपल्याला मागच्या साईडनी जसे की हे सहा फासे झाल्याच्या नंतर आपण व्हाईट पांढरा धागा जॉईन केलेला होता, म्हणजे पूर्णतः हिरव्या कलरची नॉट पांढऱ्यामध्ये कन्व्हर्ट करायची. मी इथपर्यंत विणत येते हिरव्यापर्यंत, मग तुम्हाला दाखवते की कसं आहे ते. तर इथपर्यंत मी विणते जोपर्यंत हिरवा आहे. दोन दोन करत आपल्याला काहीच नाही करायचं, वरतून विणत यायचं आणि परत इथपर्यंत विणायचं आहे. तर हे बघा मी विणलं आहे हिरवतलं. तर हे बघा हिरवं मी पूर्ण विणलं आहे आणि हे दिसत असेल तुम्हाला, इथूनच धागा मी हिरव्याचा पाठीमागे टाकत आहे. दोन नॉट पांढऱ्या कलरची आहेत. तर आता आपण काय करायचंय, हिरवं मागच्या साईडनी पूर्णतः व्हाईटमध्ये पांढऱ्यामध्ये कन्व्हर्ट करत आहे मी. तर व्हिडिओ थोडा साईडला गेलेला आहे, पण जसं की पिवळ्या कळीला आपण कसं केलं होतं, सहा नॉट झाल्याच्या नंतर साऱ्या त्याला व्हाईट बनवलं होतं, पांढऱ्या धाग्याने विणलं होतं, तसंच हिरवे सहा झाल्याच्या नंतर पूर्ण पांढऱ्या धाग्याने याला मी विणत आहे. तर हे पूर्णतः वरपर्यंत आता मी विणून घेते. परत वरतून खाली एक लाईन शेवटपर्यंत, जसे की दोन नॉट सुटलेले आहेत हे इथपर्यंत विणत येते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा अशा प्रकारे ही कळी बनवून रेडी झालेली आहे. अशीच कळी जसे की सुरुवातीला तीस नॉट होते व्हाईट कलरचे, तसेच स्टिकमध्ये तीस.